आज भर क्लासमध्ये शिकवत असताना दहावीच्या विद्यार्थ्याने जुन्या भांडणाच्या वादातून चाकूने गळ्यावर आणि पोटावर वार करून एका मुलाची हत्या केली. महिला शिक्षक समोर असताना दहावीच्या विद्यार्थ्याने खून केला. ही घटना सोमवारी सकाळी साडेआठच्या सुमारास पुणे जिल्हा तालुका खेड येथे घडली. मृत व्यक्ती पुष्कराज दिलीप शिंगाडे राहणार हुतात्मा राजगुरुनगर महाविद्यालयात शिक्षण घेत होता. अल्पवयीन आरोपी मांजरेवाडी पिंपळाची येथे कैलासवासी वसंत मांजरेवाडी येथे शिक्षण घेत आहे. दरम्यान दर सोमवारी क्लासला येत जात असत. माळीमळा कोर्ट कोर्ट रस्ता पाण्याची टाकीजवळील एका फ्लॅटमध्ये ही घटना घडली आहे. या घटनेने शहरात चांगलीच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी अल्पवयीन मुलाला हत्येप्रकरणी ताब्यात घेतले आहे व पुढील तपास चालू आहे.